शहापूर विधानसभेतील आसनगाव जिल्हा परिषद गटातील वाळशेत, काजलविरी, पासाने या गावातील अनेक राजकीय कार्यकर्त्यांनी संपर्क प्रमुख जयवंत तारमळे यांच्या पुढाकाराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना नेते प्रकाश पाटील व जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे तसेच तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेशाच्या वेळीस आकाश सावंत, अरुण कासार, सुरेंद्र त्रेलवणे, पद्माकर वेखंडे, निलेश भांडे, माधव वेखंडे, दिनेश परटोळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन. तुमच्या आमच्या सर्वांचे लाडकं नेतृत्व, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्व नेतृत्वावर विश्वास ठेवून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की अनेक विविध पक्षातील लोक साहेबांसोबत या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत, भगवा झेंडा हातामध्ये घेत आहेत, धनुष्यबाण हातामध्ये घेत आहेत आणि त्यामध्ये आपला शहापूर तालुका काही मागे नाही आहे. तुमचे आमचे नेते, आपले लाडकं नेतृत्व सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे नेते आहेत आणि त्यांच्यावर या ठिकाणी आपण विश्वास ठेवून त्याचबरोबर आपले जिल्हा प्रमुख, आपले धडाडीचे नेते आणि आपले लाडके नेते माननीय मारुती धिर्डे साहेब यांच्या नेतृत्वावर आपण सर्वजण विश्वास ठेवून आपण आज पाहतोय की आपल्या महाराष्ट्रातच नव्हे सगळ्या जिल्ह्यात, ग्रामीण भागामध्ये शिवसेनेमध्ये येण्याचा ओघ मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आणि विकास कामं जर करून घ्यायची असतील आणि संघटनात्मक आपण बांधिलकी पाहायची असेल तर ही शिवसेनेशिवाय कोणालाही पर्याय नाही, शिंदे साहेबांशिवाय पर्याय नाही. आज आपण पाहतो जेव्हा जेव्हा कुठल्याही प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती येतात किंवा कुठल्याही प्रकारच्या घटना घडतात त्या ठिकाणी सदैव पहिल्यांदा जर कोणी धावत असेल तर ती शिवसेना असते. आताच या मागच्या एक दोन आठवड्यामध्ये पावसाचा जिकडे मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडतोय आणि त्यावेळेस सुद्धा प्रथम त्या ठिकाणी शिवसेना धावलेली असते. मागच्या वर्षी आपटे वगैरे त्या गावामध्ये खरीड मानेखीड त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडला होता आणि त्यावर अनेक लोकांची घरं त्या ठिकाणी त्यांची नेस्त नेस्तनाबूत झाली होती, लोकांच्या छपरच निघून गेली होती. तेव्हा सुद्धा आमचे जिल्हा प्रमुख धिर्डे साहेबांनी पाटील साहेबांना आवाज दिला, लगेच त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी जाऊन त्या साहेबांनी सांगितलं की अनेक घरांना त्या ठिकाणी पत्रे आणि आर्थिक मदत त्या ठिकाणी आपण साहेबांनी स्वतः जाऊन या ठिकाणी केली होती. काल परवाच कसाऱ्यामध्ये एक घर त्या ठिकाणी जळालं आपल्याच कार्यकर्त्याचं आणि त्या घर संपूर्ण जळून खाक झालं आणि त्याच्या घरामधलं तीन वर्षाचं बाळ सुद्धा त्या ठिकाणी त्या घटनेमध्ये त्याचं आकस्मिक निधन झालं.
ही घटना कळता साहेबांना, आपल्या धिरडे साहेबांना आणि पाटील साहेबांना ही घटना कळाल्यानंतर ताबडतोब त्यांनी साहेबांनी फोन केला की जाऊन काय आहे ते बघून घ्या. आणि आपले स्थानिक कार्यकर्ते त्या ठिकाणचे त्यांनी आणि साहेबांच्या मार्गदर्शनाने त्या सगळ्या कुटुंबाला आपण जेवढं शक्य होईल तेवढं धान्य, किराणा सामान, कपडे लत्ते त्या ठिकाणी पुरवले. आपले शरद उपसरपंच जे आहेत शरद वेखंडे आणि बाजार समिती उपसरपंच, त्यांनी त्यांना आर्थिक चांगली मदत केली. आणि आज आपण आपल्या नुकतंच साहेब ज्या ठिकाणून आले ते सापगाव या गावामध्ये आपलाच एक कार्यकर्ता आहे नंदू देसले म्हणून, मागच्याच एका घटनेमध्ये त्याचं संपूर्ण घर जळालं होतं आणि त्याच्या रेशन दुकानातलं सगळं सामानही जळालं होतं. आता साहेब तिथे प्रत्यक्ष जाऊन आले, जवळजवळ शंभर पत्रे त्या ठिकाणी आपण लक्ष ठेवून त्यांनी साहेबांनी आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. अशा प्रकारे सांगायचा उद्देश हाच की शिवसेना ज्या ज्या ठिकाणी घटना घडतात अशा त्या ठिकाणी पहिला मदतीचा हात जर कोणी करत असेल तर आपली शिवसेना. आणि अशा प्रकारे आपले शिंदे साहेब आपण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी धावत असतात आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपले नेते पाटील साहेब आणि धिरडे साहेब धावतात आणि त्यांच्याच सोबत आपण त्यांच्या कुटुंबामध्ये तुम्ही आज या ठिकाणी येण्यासाठी आता तत्पर आहात. तर माझ्या आपल्या तालुक्यातील बोरशेती गाव असेल, वालशेत असेल, काजळवेरी, पाषाणे, वेळोळी या गावातील अनेक प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते, त्याच्यामध्ये काही आमचे सुनील भागरे उपसरपंच आहेत, काही विभाग प्रमुख आहेत, तालुका प्रमुख, म्हणजे काही उबाठा गटातील असेल, काही राष्ट्रवादी, असे वेगवेगळ्या पक्षातील लोक या ठिकाणी आपल्या शिवसेनेमध्ये आज दाखल होत आहेत आणि त्यांचं साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण शिवसेना पक्षामध्ये स्वागत करतोय. मी साहेबांना विनंती करतो की या सर्व पदाधिकाऱ्यांचं आपण आपल्या शिवसेनेमध्ये स्वागत करावं आणि त्यानंतर काहींना आपण नियुक्ती या ठिकाणी जाहीर करू. धन्यवाद. सुनील सुनील भागरे, बोरशेती गळवे ग्रामपंचायतचे मागे माजी उपसरपंच आणि जयवंत तारमाळे आमचे आपले संपर्क प्रमुख यांच्या या ठिकाणी प्रयत्नाने या संपूर्ण या ठिकाणी शिवसेना मध्ये प्रवेश होत आहे.
हे बघ बोरशेतीवाले या एकनाथ बरं फोटो काढ. इथे इथे साहेब इथे या साईडला
हे जयवंत.
इकडे सगळी बसतील का? एक एक घ्या ना, एक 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 घ्या. हे सगळं
हा, एक एक घ्या.
नंतर फोटो घेऊ आपण कंबाईन.
फोटो काढू आता, टाकून घ्या.
नाही नाही नंतर आपण सगळे कंबाईन फोटो काढू.
आता एक एक घ्या नंतर.
निलेशजी निश्चिते.
या. हे वालशेत ना?
वालशेतचे आपल्या पाश काजळी पाषाण्याचे विलास निश्चिते आणि त्यांच्यासोबत पाषाण्यामधील आणि काजळीमधील काही पदाधिकारी या ठिकाणी तानाजी निश्चिते.
साहेब, आज शहापूर तालुक्यातून विविध पक्षातून कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
गेल्या वर्षभरामध्ये या शहापूर तालुक्यामध्ये माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री माननीय आणि या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष शहापूर तालुक्यामध्ये एकदम जोमाने काम करत आहे. गेल्या वर्षभरामध्ये जवळजवळ मला वाटतंय चार ते पाच हजार लोकांचा प्रवेश या आपल्या शिवसेनेमध्ये झालेला आहे. सत्ता कोणाची, कोण आमदार, कोण खासदारपेक्षा जे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं वलय आहे, माननीय बाळासाहेबांचा असणारा वारसा, दिघे साहेबांची असणारी पुण्याई त्यांच्या मागे उभी आहे आणि माननीय प्रकाशजी पाटील साहेबांसारखे एक खंबीर नेतृत्व त्यांनी या ठाणे जिल्ह्याला दिलेलं आहे आणि आम्ही सर्व त्यांच्यासोबत काम करतोय. वर्षभरामध्ये जेव्हा हे प्रवेश होत असताना अनेक पक्षांच्या भुवया उंचावतात, कुठेतरी पाच हजार लोकांचा प्रवेश घ्यायचा आणि इथलाच प-, प्रवेश बऱ्याच ठिकाणी तो फिरत असतोय. तसं आपला पक्षाने हा खरा खरा आपला पक्ष आहे. आपल्या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा असणारे तत्व ही प्रत्येक शिवसैनिकाला मान्य आहेत, कारण आपण ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करणारी आपली शिवसेना आहे. माननीय प्रकाश पाटील साहेब आपलं एक खंबीर नेतृत्व या ठाणे जिल्ह्याला मिळालं आहे. जिथे जिथे विषय गंभीर तिथं आपली शिवसेना खंबीर असते, हे आपण बघितलेलंच आहे. शहापूर तालुक्यामध्ये कुठलाही प्रसंग असो काय असो, कधी आम्ही राजकारण कधी केलं नाही, कुठल्या पक्षाचा माणूस आहे काय कधी बघितलं नाही. अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. मागे ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब यांचा पक्ष आपण उदयास आल्यानंतर बरेचसे लोक काही मातोश्री गेले होते, तिथे सुद्धा एका शिवसैनिकाचा मृत्यू आला. ॲक्च्युली तो होता कोणाचा, माननीय उद्धव साहेबांचा शिवसैनिक होता, परंतु साहेबांनी ते मनात न घेता आपल्या कसाचा होता, त्याला संपूर्ण मदत त्याच्या घराला उभा केला. माननीय प्रकाश पाटील साहेब स्वतः चार पाच लाख रुपये त्यांनी दिले होते, त्याच्या पूर्ण पूर्ण शिक्षण केला. जनता ही माननीय मुख्यमंत्री माजी एकनाथजी शिंदे साहेबांच्या मागे अशी एकदम खंबीरपणे उभी आहे. का सगळ्यांना असं वाटतं की आपला आधारस्तंभ एकमेव फक्त एकनाथ शिंदे साहेब आपले आहेत, असे प्रत्येक मनामध्ये भावना लिहिली आहे आणि म्हणून हा संपूर्ण ओघ आपल्याला दिसतोय. आणि माननीय प्रकाशजी पाटील साहेब प्रत्येक माणसाला अगदी नावानिशी ओळखतात. जिथे जिथे अंधार असेल तिथे प्रकाश पहिला असतोय हे आपल्याला माहिती आहे आणि तो उजून दिसतोय. हे आज आपण पूर्ण तालुका त्यांच्या नेतृत्वाने आज भगवामय झालेला आहे. मी जास्त बोलणं बरं वाटत नाही, परंतु याच्या पुढे सुद्धा तुम्हाला माहिती आहे गावाच्या गावही शिवसेनेमध्ये प्रवेश घेतात, अनेक प्रकारचे अभिलाषा येतात. आपल्याच काही लोक असतील त्यांना जाऊन काय काय आमिष देतात, तुम्हाला एवढे पैसे, एवढं काम होते, एवढा हे करू, आमचा अमुक आमचा तमुक, परंतु लोक यांच्या अफवावर विश्वास ठेवत नाही. संपूर्ण आपल्या शिवसेने मागे उभी आहे. अजून तुम्हाला इथे काय अजून हे दिसतंय बघा, सगळी यंग यंग पिढी आहे. याच्या पुढे अजून सुद्धा मला वाटतं शहापूर तालुक्यामध्ये एकमेव पक्ष असेल तो म्हणजे एकनाथ शिंदेचा पक्ष, तो शिवसेना असेल. बाकी सर्व पक्ष तेव्हा मिटलेले असतील तर सर्वांना माहिती आहे. बाकीचे पक्ष पक्ष आता पाऊस आल्यानंतर छत्री अशी उघडतोय अशा पद्धतीने सर्व पक्ष आहेत पक्ष आहेत परंतु शिवसेना ही चोवीस तास काम करते. आताच आपण गेलो कुठे, जापगावमध्ये गेलो, त्याच्या आधी गेलो आपण कुठे, कसाला गेलो, जिथे जिथे विषय असेल, जिथे जिथे कुठं कोणाची समस्या असेल तिथे शिवसेना पहिले धावते. आणि माननीय प्रकाश पाटलांना जरा खबर दिसली तरी ते न विचार करता पहिले शहापूरला येतात आणि तुम्ही कुठे आहेस असेल तर बरोबर नाही, स्वतः जाऊन ते जाऊन मदत करतात. असा आपला पक्ष आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, तुम्ही या पक्षाच्या आपल्या शिवसेनेमध्ये तुम्ही सामावून आपल्या कुटुंबात तुम्ही सामील झालात. आपला जयवंत तारमे यांच्या नेतृत्वाने जयवंतसारखा माणूस हा अतिशय एक होतकरू आहे. चोवीस तास तो सेवेत उत्कट तत्पर असतो. जयवंतची गाडी ही ॲम्ब्युलन्स सारखी असते, कोणीही पेशंट असला का त्या गाडीत बसून त्यांनी कुठे घेऊन जावा, असे एक एक प्रकारचे साहेबांना आम्हाला भेटले. साहेबांचे असे जयवंतसारखे अनेक हात आपल्याला भेटलेत. तिला आकाश असेल, सुरेश असेल, अरुण असेल, सगळे असतील. तर ज्याला ज्याला काय वाटेल, ज्याला ज्याला असं वाटतं का तिथे आपण काय मदत केली पाहिजे तिथे सगळे धावतात. म्हणून माझी सर्व विनंती आहे, तुम्ही अजिबात मनामध्ये शंका कुशंका होऊ नका. आपली असणारी वेळ प्रसंग कुठलाही प्रसंग असू दे, आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. कामामध्ये कुठं कमी पडणार नाही. आणि जर कुठे असं वाटलं तुम्हाला का इथे इथे एखादा प्रसंग आलाय, आम्ही आमच्यापैकी इथे असणारा कोणालाही फोन करा, सगळे तुमच्यासाठी सेवेला असतील. एवढा विनंती तुम्हाला मी करतोय. पुन्हा आपण जसा आला तसा आपला पूर्ण पूर्ण गावच्या गाव आपण घेऊन यावा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम्म.
शिवसेना, शिंदे साहेब आगे बढ़ो, प्रकाश पाटील साहेब आगे बढ़ो, धिरडे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.